Hi friends, mom and me चॅनलला तुमचं स्वागत आहे. गाणे चालू आहेत. गाणे लावल्याशिवाय कामं पूर्ण होत नाहीत, सवय झाली. तर मग मी आता तुम्हाला आज सांगणार आहे मस्तपैकी एक छान अशी रेसिपी, एकदम टेस्टी टेस्टी, काहीतरी वेगळी अशी छान. तर चला मग पटापट सांगते. तर मी आता उकडले आहेत इथे बटाटे. चला मग आता सांगते मी तुम्हाला रेसिपी. तर रेसिपीचं नाव आहे कोफ्ते. तर ते कोफ्ते कसे केले मी अगदी छान टेस्टी, हे तुम्हाला मी दाखवते. तर आता हे उकडलेले बटाट्यांचे मी साल काढून घेते. तर मी आता इथे घेतलेलं आहे पनीर आणि उकडलेले बटाटे. पनीर आणि उकडलेले बटाटे आता यांना मी किसून घेणार आहे व्यवस्थित. आता हा बटाटा मी किसून घेतला आहे. आता किसायचा आहे आता पनीर. आता हे किसून झालेलं आहे पनीर, पनीर आणि बटाटे. आता याला एकत्र करायचं आहेच, पण त्याच्यामध्ये आपण टाकणार आहोत आधी मसाले. तर याच्यात टाकणार आहे आता मी थोडीशी चटणी आणि थोडीशी हळद. तुम्हाला जर तिखट जास्त पाहिजे असेल तर त्यात तुम्ही चटणी अजून टाकू शकता. आणि टाकणार आहे चवीप्रमाणे थोडंसं मीठ. आणि आता करणार आहे सगळ्यांना एक जीव, अगदी एक मिश्र असं.
सगळं एकत्र करायचं आहे, अगदी एक जीव झाला पाहिजे. आता हे मिक्स झालेलं आहे व्यवस्थित, पण अजून त्याच्यामध्ये एक वस्तू ॲड करते मी, कणिक गव्हाची. तुम्हाला जर वाटल्यास तर याच्यात तुम्ही मकईचं पीठ पण ॲड करू शकतात, प्रत्येकाची आवड असते. तर मी आता इथे केली आहे थोडीशी कणिक ॲड, कारण आपल्याला हे आहे तळायचे. आपण तळत असताना हे फुटायला नको, याच्यासाठी आपल्याला हे पीठ ॲड करायचं आहे त्याच्यात. आणि परत एक जीव करायचं आहे, अगदी मॅच झालं पाहिजे ते. तर आता हे केलं आहे मी मस्तपैकी मॅच, अगदी छान झालेलं आहे. आणि आता याचे कोफ्ते कसे करायचं हे सांगणार आहे. तर छोटासा एवढा गोळा घ्यायचा आहे आपण, त्याला असं गोल करायचं आहे आणि त्याला गोल केल्यानंतर त्याला असं मध्यभागी एक असं छिद्र पाडायचं आहे. हे बघा अशा पद्धतीने. फॅन चालू केला असता का गरम होत आहे. आणि त्याला असं गोल केल्यानंतर हे गोल थोडासा वाढवायचा आहे, हे बघा अशा पद्धतीने. आणि आता त्याच्यामध्ये टाकणार आहे मी एक काजू आणि त्याला करणार आहे आता असं पॅक. आणि परत त्याला करणार आहे अशा पद्धतीने गोल. आता हा गोल झालेला आहे आणि त्याला बुडवणार आहे थोड्याशा कणकेमध्ये. थोडं पीठ घ्यायचं आणि ते अशा पद्धतीने कणिकमध्ये करून त्याला पूर्ण गोल करायचा आहे मस्तपैकी. अशा पद्धतीने गोल झालेला आहे लाडूसारखं सेम. थांबा आता तुम्हाला व्यवस्थित दाखवते. तर हे बघा अशा पद्धतीने पीठ मळलेलं आहे. हे काजू घेतलेले आहेत आणि ही थोडीशी कणिक घेतलेली आहे, तुम्हाला आत्ताच दाखवल्याप्रमाणे याला कणकेमधून काढलं आहे. तर आता याला पण मी आता अशी कणकेमध्ये मिक्स करणार आहे पूर्ण. आणि त्याच जे चिपकलेली एक्स्ट्राची कणिक असते तिला असं करून काढून घ्यायचं आहे, म्हणजे तळताना ते तेलामध्ये येत नाही, नाहीतर मग तेलात सगळं पीठ पीठ होतं. अशा पद्धतीने करून घ्यायचं आहे मस्तपैकी. दाखव. अशा पद्धतीने खूप सुंदर असं लागतंय. दाखव. हम्म, छान येतं तुला पण. <laughs> Very good. आता हे बनवलेल्याला मी काढणार आहे पिठामधून छान असे. आता मी तापत ठेवते आहे तेल तळायसाठी. आधी तळणार आहे पापड. बाहेरून आणले आहेत हे विकत पापड, आमच्याकडे छान मिळतात. सगळ्यांचं चाललं होतं ह्याच्या बरोबर पापड पण तळायचं, म्हणून म्हटलं चला पापड पण तळूया. चला मग कसं तळायचं हे मी तुम्हाला दाखवते. कमी करशील बेटा फॅन, फॅन फुले. चला तळूयात आपण आता पापड. थोडेसे वातडे येतील, आवाज येतो त्यांचा.
रेडीमेड पापडचं असंच असतं. आत्ताच तळून झालेले आहेत पापड. आता तळणार आहे मी हे कोफ्ते. यांना कमी गॅसवरच, कमी फ्लेमवरच करायचं आहे. डार्क कलर जर आला तर ते छान लागतात, म्हणजे आपण जेव्हा ग्रेव्हीमध्ये टाकतो तेव्हा ते फुटतही नाही. हे बघा अशा पद्धतीने गुलाबजामुनच वाटतंय ना. <laughs> त्यांचा कलर लगेच चेंज होतो मस्तपैकी. तर आता मी हा कांदा घेतलेला आहे, कच्चा कांदाचा आहे हा, बारीक चिरून घेतला आहे. आता त्याला मी मिक्सरमधून काढते मस्तपैकी. हा कांदा मी आता असा मिक्सरमधून काढून घेतलेला आहे. तर आता मी कढईमध्ये ठेवला आहे तेल तापत. आता त्याच्यामध्ये हा जो मिक्स केलेला कांदा आहे हा टाकणार आहे मी.
याला अगदी लाल होस तोपर्यंत मस्त होऊ द्यायचं आहे. चालू. तर आपला कांदा होतोय लाल तोपर्यंत आता मी हा एक टमाटा घेतलेला आहे आणि त्याला मी मिक्सरमधून काढून घेणार आहे मस्त. आता टोमॅटोला काढलाय मी मिक्सरमधून. आपला हा कांदा होतोय अजून गुलाबी, त्याला मस्त गुलाबी असा कलर आला पाहिजे, म्हणजे अगदी छान असं तेल येतं भाजीला. आता आलेला आहे कांद्याला गुलाबी कलर. त्या कांद्यामध्ये टाकण्यासाठी मी हा मसाला घेतलेला आहे. इथे तुम्हाला जो पाहिजे तो मसाला तुम्ही वापरू शकतात. मी इथे पनीरचा मसाला घेतला आहे हा. त्याच्यात अगदी किंचित असं पाणी टाकते मी. याच्यात वापरणार आहे आता चटणी. तुम्हाला किती तिखट लागतं तुमच्या आवडीनुसार तुम्ही टाकू शकतात. मी इथे दोन चमचे चटणी टाकली आणि करणार आहे आता मिक्स. याच्यात तुम्ही काजू पण टाकू शकतात, आपल्या आवडीनुसार आपण भाजी करू शकतो. आता मी टाकणार आहे याच्यात ही पेस्ट, जी पेस्ट आपण आता पाणी टाकून केली म्हणजे तो मसाला. तर आता ॲड करते मी याच्यामध्ये हा मसाला आणि याला अगदी तेल सुटेपर्यंत हलवायचं आहे.
हे बघा याचा कलर किती सुंदर आलाय ना आता. आणि याच्यात टाकायचं आहे टोमॅटोचा तो आपण जो बारीक पेस्ट केली आहे ती. आणि आता ते करायचे मिक्स. हे बघा किती सुंदर तेल सुटलंय आजूबाजूला.
उचलून घेऊन जाऊ का मग?
हे बघा आता याच्यात थोडंसं पाणी ॲड करते मी. आता ही झाली ग्रेव्ही तयार. हे बघा ही झाली आहे आता सुंदर ग्रेव्ही. तर आपण जे आता कोफ्ते तळलेले आहेत ते आता टाकायचे आहेत ह्या ग्रेव्हीमध्ये. जर हे डायरेक्ट टाकले तर हे फुटतात, त्याच्यामुळे त्यांना डायरेक्ट टाकायचं नाही आहे. गॅस बंद केल्यानंतरच ते टाकायचे आहेत. मी आता गॅस बंद केलेला आहे आणि आता मी टाकणार आहे याच्यामध्ये कोफ्ते.
हा.
हे बघा, एक खूप सुंदर अशी कोफ्त्यांची भाजी झालेली आहे. तर ही भाजी कशी वाटली हे मला सांगा. बघा, आता आपण याच्यामध्ये काढून घेऊया.
हम्म. हम्म. याला बँकिंग करता येईल का प्रोफाईलला, पोर्टफोलिओला?
जेव्हा ही भाजी मी शेजारच्या मावशींना खायला दिली तेव्हा त्यांनी खाल्ल्यानंतर काय म्हटलं माहिती आहे का, गं ही भाजी कोणत्या हॉटेलमधून मागवली, खूप छान होती, मलासुद्धा मागवायची आहे, मला सांग ना. तर जेव्हा मी त्यांना सांगितलं, अहो मावशी मी बाहेरून नाही मागवली, ही मी स्वतः बनवली, तर त्यांना खरंच खूपच आश्चर्य वाटलं आणि ते म्हटले की मला पूर्ण रेसिपी सांग ना, किती छान आहे. मग त्यांना म्हटलं चला मी हा एक व्हिडिओज टाकते, तर तो तुम्ही नक्की बघा. तर ही रेसिपी खाल्ल्यानंतरही तुम्हीसुद्धा तेच म्हणाल की अरे ही भाजी कुठली हॉटेलची आहे म्हणून. आणि तुमच्या फॅमिलीला ही भाजी सांगूच नका की तुम्ही बनवली आहे म्हणून, त्यांना डायरेक्ट ताटामध्ये द्या जेवायला. तर त्यांची काय प्रतिक्रिया असते ते बघा, त्यांच्या चेहऱ्यावरचे एक्सप्रेशन बघा, अगदी अप्रतिम असणार आहेत. कारण मला हा अनुभव आला ह्या रेसिपीचा आणि म्हणूनच मी ही रेसिपी तुमच्याबरोबर शेअर केली आहे.